दिवंगत अभिनेते nilu phule यांची लेक आणि अभिनेत्री gargi phule thatte यांनी विविध भूमिकांमधून प्रेक्षकांचे मनोरंजन केले आहे. अनेकदा त्या आपल्या स्पष्ट वक्तव्यासाठी चर्चेत असतात. आताही त्यांनी रील स्टार आणि पडद्यावरील कलाकारांविषयी बोलताना काही महत्त्वाच्या मुद्द्यांवर प्रकाश टाकलाय. पाहुयात त्या काय म्हणाल्या. gargi phule thatte या त्यांच्या एकापेक्षा एक भूमिकांसाठी ओळखल्या जातात. त्यांची तुला पाहते रे या मालिकेतील पुष्पा ही भूमिका प्रेक्षकांच्या चांगलीच पसंतीस पडली होती. या भूमिकेतून त्यांनी प्रेक्षकांच्या मनावर राज्य केलं. त्यानंतर सुंदरा मनामध्ये भरली, थोडं तुझं आणि थोडं माझं, राजा राणीची गजोडी या मालिकांमध्ये त्यांनी विविध भूमिका साकारल्या. अलीकडेच त्यांनी एका मुलाखतीत खाजगी आणि व्यावसायिक गोष्टींवर वक्तव्य केलं. तेव्हा रील स्टार आणि पडद्यावरील कलाकार यांविषयी बोलताना त्यांनी फार महत्त्वाचं वक्तव्य केलंय. एका मुलाखतीत बोलताना gargi phule thatte म्हणाल्या, इंस्टाग्रामवरील रीलमुळे खूप कलाकार नव्हे तर खूप रील स्टार समोर आले. मला स्पष्ट असं वाटतं की कलाकार असणं आणि रील स्टार असणं हे पूर्णपणे वेगळं आहे. नाटक, चित्रपट, मालिका या सगळ्या माध्यमांचं हे दुर्दैव आहे की आपण स्टार शोधतो, आपण कलाकार मात्र शोधत नाही. जर आपण कलाकार शोधले असते तर आज इंस्टाग्रामवर रील बनवणारे जे स्टार आहेत त्यांना काम मिळणं बंद झालं असतं. मला खूप वाईट वाटतं की आम्ही 20 वर्ष जेव्हा कलेच्या क्षेत्रात शिक्षण प्रशिक्षण घेतोय, कष्ट करतोय, तेव्हा आम्हाला कोणीच विचारत नाही. पण कोणीतरी रील स्टार येते किंवा येतो, त्यांना अचानक हिरो किंवा हिरोईनची पात्र साकारायला मिळतात किंवा त्यांना उत्तम काम दिलं जातं. ते त्यांच्याकडून प्रेक्षकांपर्यंत किती पोहोचतं हा खूप पुढचा प्रश्न आहे. पण प्रेक्षकांना हल्ली तेच हवं आहे का हा देखील प्रश्न मला पडतो. चॅनल किंवा चित्रपटांच्या निर्मात्यांना सुद्धा फक्त प्रसिद्धी हवी आहे का? तशीच जर प्रसिद्धी हवी असेल तर चित्रपट चालत नाही ही सुद्धा सत्यस्थिती आहे. त्याकडे कोण पाहणार? हे असंच होणार आहे. जर तुम्ही चांगले कलाकार घेऊन एका सकस कथेवर सकस चित्रपट किंवा मालिका कराल तर ते उत्तम चालतील. पण तुम्हाला रील स्टार हवेत ना, मग असंच होणार. gargi phule thatte यांनी केलेल्या वक्तव्याविषयी तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून सांगा आणि मनोरंजन विश्वातील नवनवीन अपडेटसाठी Only Maniniला सबस्क्राईब करा.